भोगीची भाजी बनवते. तर इथं बघा मी काय काय साहित्य घेतलंय. मेथी घेतली आहे, पेरू घेतलाय, बोरं घेतलेत, ऊस घेतलाय, वालाची शेंग घेतली आहे, गाजर, ढाळे घेतले, ढाळे सोलून घेतलेत हरभऱ्याचे, वाटाणा घेतलाय, इथं ज्वारीचं कणीस घेतलंय, तीळ घेतलेत आणि ओंबी घेतले, वांगे घेतलेत, मोहरी, काळा मसाला, हळद, जिरं आणि मीठ, खोबरं घेतले भाजून, कांदा भाजून घेतलाय, दोन चार पाकळ्या लसूण घेतलाय. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तेल घालूया, जिरं, मोहरी, वांगे घालूया. इथं आपण मसाला परत परतून घेण्यासाठी तेल घालूया. खोबरं, तीळ आणि कांदा कांदा याचं वाटण करून घेतले आणि लसण घातलं याच्यामध्ये. हरभरे घालूया, बोरं घालूया, गाजर पण घालून घेऊया, वाटाणा, वालाची शेंग, ऊस, पेरू घालूया, मेथीची भाजी आणि हे आपण भाज्या आपल्या परतून झालाय, मसाला पण आपला इकडे तयार झालाय. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया, काळा मसाला घालूया. बघा मसाला आपला परतून झालाय, भाज्या पण इकडे पर परतून घेतल्यात. तर आता आपण हा मसाला याच्यामध्ये घालूया.
इकडं पाणी गरम करायला ठेवूया. चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडंसं पाणी घालते आणि आता शिजवून घेऊया आपण भाजी. तर बघा, अशा प्रकारे आपली भोगीची भाजी तयार झाली. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया, ताट वाढून घेऊया.